माझं नाव प्रमोद प्रभाकर नाईक. हा, पहिल्यांदा आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करायचो. बैलजोडी होती, बैल आम्ही बैलांचं ओझ होतो आमचं. तर आता आम्हाला ते कसं परवडत नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आता पॉवर टिलरने आता सध्या शेती करतो. आणि त्याच्यामुळे म्हणजे बैलांना आम्हाला परवडत नव्हतं, त्याच्यामुळे आता आम्ही पॉवर टिलरने शेती करतो. आणि आता सध्या उपणी हे आमची पेरणी चालू आहे. आता बघूया पुढे पाऊस चांगला पडायला पाहिजे, त्यातच समाधान. यावर्षी लवकर पाऊस पडल्यामुळे पेरणीला उशीर झालेला आहे. त्यात करून यंदा पावसाने जरा उसंत घेतल्यामुळे आता पेरणीला सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि आता बघूया पुढे नंतर पाऊस काय पुढे काय करतोय ते.
पडा गेलेला तेव्हा ह्या आपला भात आपला उपटू, जमिनीत टाकतो, तुम्ही आपला काहीतरी मदत करा. चला.